नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. आदिवासी समाजाला प्रेरणा देणारे क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या एकशे एकोणपन्नासाव्या जयंतीनिमित्त पाचपावली गोंडपुरा येथून क्रांतिकारी जननायक धरती आबा भगवान बिरसा मुंडा संस्थेतर्फे भव्य शोभायात्रा काढण्यात आली. प्रारंभी आमदार प्रवीण दटके यांनी क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व पूजन करून शोभायात्रेला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. शोभायात्रेत हजारो आदिवासी बांधवांनी पिवळा दुपट्टा परिधान करून जय सेवा जय बिरसा च्या घोषणा दिल्या. या भव्य शोभायात्रेत बिरसा मुंडा, गोंड राजे बख्त बुलंद शहा, राणी दुर्गावती, वीर बाबूराव शेडमाके, संग्राम शहा, भीमलपेन, पहांदी पारी कुपार लिंगो इत्यादींचा समावेश होता. ही शोभायात्रा पाचपावली गोंडपुरा, बारसे नगर, गोळीबार चौक, पिवळी मारबत या प्रमुख मार्गाने निघून पांचपावली गोंडपुरा येथे समापन करण्यात आले व महाप्रसाद वितरण करण्यात आले. यावेळी माजी आमदार विकास कुंभारे, बंटी शेळके, समाजसेवक तुलसी मसराम, गणेश चाचेरकर, चंदू नाडे, मनोज गुप्ता, सोनू पेंदोर, बाळू मेश्राम आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रांतिकारी जननायक धरती आबा भगवान बिरसा मुंडा संस्थानचे धवल आत्राम, राज मसराम, नेहाल पेंदाम, अंकित विके, कैलास मडावी, वृषभ रामटेककर, विनय पेंदाम, करण पेंदाम यांनी अथक परिश्रम घेतले.
भगवान बिरसा मुंडांच्या
जय सेवा, जय गोंडवाना,
जय भीम.
जय सेवा, भगवान बिरसा मुंडांचा, भगवान बिरसा मुंडांचा.
बिरसा मुंडांचाच हा देश बिरसा मुंडांसारख्याच क्रांतिकारकांनी उभा केला आहे. त्यामुळे भग भगवान बिरसा मुंडांची जयंती साजरी होते आहे. मला आनंद आहे की फार मोठ्या प्रमाणात ही होते आहे. ही पहिले आधीच होणार होती, मग इलेक्शन नंतर हिच्या नंतर झाली आहे. या सगळ्या जयंती उत्सवाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जे काम बिरसा भगवान बिरसा मुंडांनी केलं आहे, सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचं आणि जे मूळ निवासी आहेत त्यांना अधिक कसं समोर आणता येईल याचं जे काम आहे ते काम निरंतर सगळ्यांनीच करत राहावं असं हे आहे.
आणि मला विश्वास आहे की येणारं महाराष्ट्रातलं सरकार हे भगवान बिरसा मुंडांच्या बाबतीतलं जे काही कार्य असेल ते समोर नेईल आणि आदिवासी समाजाला योग्य तो न्याय देईल असा मला विश्वास आहे.
बोलो भगवान.
हम बिरसा मुंडा की जयंती हमेशा मनाते हैं और ये, ये साल भी हमारे बिरसा मुंडा जयंती का आयोजन किया है। हर साल के समान भगवान बिरसा मुंडा क्रांतिकारी जननायक धरती आबा भगवान बिरसा मुंडा हमेशा हमारे लिए इंस्पिरेशन रहे हैं और हम एक आदिवासी समाज के लिए इंस्पिरेशन नहीं है, ये सभी समाज के लिए समानता एकता के लिए योग्य पात्र पात्र हुए हैं। तो हम सभी धरती आबा क्रांतिकारी बिरसा मुंडा के लिए सभी जन एक साथ हाथ पर करके बोलेंगे जय भगवान बिरसा मुंडांचा जय सेवा, जय गोंडवाना। एक्चुअली हम शोभा यात्रा निकालते हैं, हमेशा निकालते हैं, भोजनदान भी हमेशा देते हैं। समाज में एकीकरण करने के लिए, समाज में समता रखने के लिए हम लोग ये शोभा यात्रा निकालते हैं। और हमारे समाज के जो भी आदिवासी भाई बहन है, आजू बाजू हमारे समाज के बैठे हुए हैं, उनको हमको अवेयर करना है। That's why हम लोग समाज में रैली के जरिए उनको कुछ ना कुछ इंस्पिरेशन करने की कोशिश कर रहे हैं।
आम्ही आमच्या जातीवादी पूर्ण आदिवासी लोकांना एकत्र करण्यासाठी आम्ही जयंती मनवण्यामध्ये येते. आम्ही बिरसा मुंडा जे महामानव आहे आमचे आले, त्यांच्या आयडिओलॉजीवर आम्ही चालत चालत राहते सगळ्यांना एकत्र करण्यासाठी. त्यामुळे आम्ही हे अ, जयंती दरवर्षी करते, यावर्षी पण करत आहे आम्ही मोठ्या पैमानावर. या ह्याच्यामध्ये आपण अ, जेव जेवण ठेवलेलं आहे आणि बग्गी वगैरे रॅली काढत आहे आम्ही, भव्य रॅली काढत आहे की सगळ्यांना माहीत झालं पाहिजे. हे आमचे प्रवीण प्रवीणदादा दटके, माननीय प्रवीणदादा दटके, आ- आमचे आमदार मध्य नागपूर.
माननीय.
हे शोभायात्रा पाचपावली गोंडपुरामधून तर हे गोलीबार चौक तिथून रिटर्न आपला गोंडपुरामध्ये समाप्त होणार आहे.
ठीक.